म्हणा के म्हणा म्हणा.
या ओ या सारे या वधूवरास आशीर्वाद द्या.
Hi everyone, welcome back to my channel. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चितळी गावची यात्रा दाखवलेली होती आणि सांगितलं होतं की आमच्या शेजारच्या ज्या ताई आहेत ना, त्यांचं घर आहे चितळी गावामध्ये आणि त्यांनी मला आठवड्याभरापासूनच सांगून ठेवलं होतं, त्यामुळे आम्ही सगळेच एक्साइटेड आहोत त्यांच्या घरी जाण्यासाठी. आणि इकडे बघा, आपल्या डावा साईडला आहे ना हा जो कॅनल दिसतोय, हा टेंभू धरणातून इथे या कॅनलला पाणी येतं आणि यामुळे पूर्ण गावाला खूप फायदा झालेला आहे. आणि बोलता बोलताच आपण इथे येऊन पोहोचलो आहोत आरू परूच्या आजोबांच्या घरी. आणि इथे बघा आजूबाजूला मस्त नारळाचे झाड आणि इतकी छान वाईब देत आहेत ना हे सगळे. इथे माझ्या मागे जे झाड आहे ते आहे चिक्कूचं झाड आणि ते पूर्णपणे बहरलेलं आहे, पण चिक्कू अजून काही म्हणजे पिकलेले नाहीये.
इथे झाड.
काहीतरी म्हणतात त्याला की पाडावर यायला पाहिजे म्हणून, आता ते मला काही एवढं कळत नाही, पण तुम्हाला दाखवते. आता हे माझ्या मागे आहे मस्त छान आंब्याचं झाड.
आंब्याचं झाड आहे, अं, इथे डाळिंबाचं झाड आहे आणि इकडे बघा माझ्या मागे हे नारळाचं झाड आहे आणि चिक्कूचं झाड ते तर पूर्ण बहरलेलं आहे, ते तुम्ही बघितलंय.
लास्ट इयर जेव्हा या झाडांना आंबे आले होते तेव्हा आरूच्या बाबांनी आम्हाला देखील दिले होते. मस्त छान खूप गोड आहेत बरं का आंबे.
आणि
कसं असतं ना, अधिक पैसे कमवण्यासाठी आपण शहरामध्ये येतो, पण जेव्हा गावी येतो ना तेव्हा तो आनंद काही वेगळाच असतो, म्हणजे पैशाने विकत घेता येणार नाही असा हा आनंद असतो. मस्त नातेवाईकांमध्ये राहायचं, त्यानंतर आजूबाजूला बैलगाड्या, पक्ष्यांचा आवाज, नंतर जुने मित्र जेव्हा एकत्र येतात हा आनंद काही वेगळाच असतो, बरोबर ना.
त्या
जोपर्यंत आपल्याला हा सहवास लागतो तेव्हा आपल्याला त्याची जाणीव नसते, पण जेव्हा आपण हे सगळं काही सोडून जातो आणि त्यानंतर मग आपल्याला ते दिवस आठवतात. असं चला, इथे ना आरूच्या मम्मीने मस्त छान गरमागरम चहा तयार केलेला आहे आणि विनयला तो चहा खूप आवडतो, म्हणजे चहा आणि बिस्किट त्याला जर भेटले ना तर तो दिवसभर जेवणही करणार नाही. आणि इथे मस्त छान चहा आम्ही एन्जॉय केला आणि इथे काकूंनी मस्त छान आरतीचं ताट तयार केलेलं आहे. आता हे आरतीचं ताट कशासाठी, चला तर तुम्हाला दाखवते. तर इथे लागणार आहे तुळशीचं लग्न म्हणजेच तुलसी विवाह, आणि तो कसा साजरा होतो ते बघूया आपण.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळी उरडविनायकं लेनांदरी गिरिजातकं सुवर्ध विघ्नेश्वरं कुर्या सदा शुभमंगल सावधान.
तर असा झाला तुळशी विवाह संपन्न. आणि एखादा सोहळा जेव्हा पार पडतो त्यानंतर आपल्याकडे परंपरा असते ती म्हणजे फटाके फोडून मस्त आनंद व्यक्त करण्याचं. आणि आणि इथे बघा लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनीच मस्त छान फटाके फोडले आणि सेलिब्रेशन केलं.
आरू आणि परी तर पायानेच फटाके फोडत होते आणि विनयला तर आपटी बाम फोडायचा तर इतका एक्सपिरियन्स आलाय ना की तो एकाच वेळेस चार चार पाच पाच पण फोडतो आणि त्यानंतर पायाने त्याच्यावर जम्प करतो, मग तो फटाका फोडतो. आणि तुम्ही बघितलंच आहे की काकूंनी छान मंगलाष्टके म्हटले, तर आम्हाला असं वाटलं की त्यांना अजूनही गाणे येत असणार, म्हणून आम्ही त्यांना फोर्स केला की प्लीज तुम्ही एक गाणं म्हणा म्हणून. तर त्यांनी इथे बघा किती छान गाणं म्हटलं.
म्हणा
नाही नको.
म्हणा के म्हणा <laughs> म्हणा.
या ओ या सारे या वधूवरात आशीर्वाद द्या. श्रीमंताची आहे तू कन्या, आहे कन्या तू लाडकी, तू आता मोठ्यांची, तू गाता मोठ्यांची, मोठ्यांची सून झाली. कुर्या सदाशिव मंगळ सावधान.
छान छान गाणे ऐकल्यानंतर आरूच्या मामाने मला घरात बोलवलं हळदी कुंकवासाठी आणि इथे काय त्यांनी हळदी कुंकू तर केलं, पण त्यानंतर मला भेटवस्तू पण दिली. मी तर खरं तर घेणारच नव्हती, पण त्यांनी खूप आग्रह केला त्यामुळे घ्यावं लागलं आणि खरंच खूप भारी वाटलं. आता इथे आम्हाला संध्याकाळ झालेली आहे, दिवस कसा गेला काही कळालंच नाही. आणि मस्त छान आम्ही चिक्कू सुद्धा घेतले बरं का, म्हणजे ह्या काकू होत्या ना त्यांनी आम्हाला चिक्कू पण तोडून दिले. आणि इथे आम्ही आता घरी जायला निघालोय आणि जाता जाता आम्हाला बघा काय दिसलंय, मोर. तुम्हाला दिसतोय का तिथे रानामध्ये बघा. आणि अशी ही आमची जर्नी सुद्धा खूप छान झाली. आरू परूचं हे घर, त्यानंतर चितळी गावची यात्रा, हे सगळंच काही आता आमच्या लक्षात राहणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही आहे आल्याची शेती, म्हणजे मी कधी बघितली नव्हती, मला वाटलं तुम्ही सुद्धा काही लोक नव्याने बघतील म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करतेय. चला बाय.